Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. श्री बसवेश्वर प्रसन्न वळसंग 2 व 3 मे 2022 रोजी होणाऱ्या श्री बसवेश्वर यात्राबद्दल आढावा बैठक देवस्थान ट्रस्टकडून घेण्यात आली. यावर्षी यात्रा कमिटीचे पदाधिकारी निवड करण्यात आली. अध्यक्ष अणवीरप्पा नी किणगी, उपाध्यक्ष विनोद ब कुर्ले, खजिनदार सचिन रा कोळी, सचिव श्रीशैल रा बाबानगरे, सहसचिव राचय्या ना स्वामी, मिरवणूक अध्यक्ष दयानंद ब्र करजाळ व राजकुमार ज धनशेट्टी, सदस्य श्री बसवेश्वर समाजातील सर्व बांधव, लहान मोठे, महिला सर्वजण. उपाध्यक्ष अनिल शहापुरे, सचिव चंद्रशेखर केशट्टी, शिवानंद घोडक, शिवबसप्पा कलशेट्टी, सोमशेखर केशट्टी, श्रीशैल भैरव मडगी, बसवराज किणगी, सचिन तडलगी. यंदाची यात्रा अतिशय उत्साहाने साजरा करण्यासाठी सर्वांचे योगदान, सहकार्य आवश्यक आहे. ट्रस्टी अध्यक्ष श्री मल्लीनाथ बसप्पा बाबानगरे.
मी मल्लीनाथ बसप्पा बाबानगरे, राहणार वळसंग, चन्नबसवेश्वर देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष आहे. जवळजवळ मी आता 29-30 वर्ष झालं मी यात्रेचा ट्रस्टी अध्यक्ष आहे. मी 2 वर्ष झालं कोविड काळात आपली जत्रा झालेली नव्हती, म्हणून ह्या वर्षी जरा सालाबादापेक्षा जरा वेगळं करून आम्ही जत्रा साजरी करतो आहे. आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे नंदीध्वज मिरवणूक, पालखी मिरवणूक, बैल मिरवणूक आणि संध्याकाळी नाटक, हे सगळे आम्ही प्रोग्राम करत असतो.
एकूण किती दिवस चालतो ते सांगा की.
मी मोहम्मद सलीम शेख. आज अश्विन निमित्त मी ही बैलांची मिरवणूक, पालखी सालाप्रमाणे निघते. 2 वर्ष कोरोनाच्या महामारीमुळे अजिबात झालेलं नाही आहे. त्यामुळं आता यावेळेला बसवेश्वरच्या कृपेनं म्हणा, भगवानच्या कृपेनं म्हणा ना, महामारी, कोरोना महामारी संपलेली आहे. त्यामुळं आमचा आनंद अगदी दुगणित झालेला आहे. सगळ्यांनी अगदी उत्साहाने हा या कार्यक्रमात भाग आहे. मी स्वतः मुस्लिम आहे. त्या ठिकाणी मुस्लिम धर्म वगैरे काही नाही. आम्ही सगळे अगदी गुण्यागोविंदाने बंधुभावाने या नाताने या ठिकाणी सगळेजण उत्साहाने काम करतो. आणि आज सालाप्रमाणे संध्याकाळी सामाजिक नाटक आहे, त्या नाटकामध्ये मी पार्श्वगायक म्हणून मी काम करतोय. मला म्हणजे मी अभिमानानं सांगतोय, गेल्या अनेक वर्षापासून मला लहानपणापासून सवय आहे आणि ही यात्रा सगळ्यांनी.
सहकार्य करतात, गावकरी सगळे सहकार्य करतात. धन्यवाद.
आज प्रमुख शुभमुहूर्तापैकी एक अक्षय तृतीयाचा शुभमुहूर्त तसेच बसवेश्वर जयंती आपल्या वळसंग गावामध्ये दरवर्षीप्रमाणे आपण अतिउत्साहात साजरा करतो. काल 2 तारखेपासून यात्रेला सुरुवात झाली. काल काठ्यांची मिरवणूक झाली. आज या ठिकाणी बैलांची सवाद्य मिरवणूक होत आहे, तसेच पालखी मिरवणूक होत आहे. तरी या ठिकाणी वळसंग गावामधील सर्व धर्मीय नागरिक या यात्रेमध्ये अतिउत्साहाने साजरा करत आहात. तरी मी या प्रसंगी सर्वांना बसवेश्वर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच या ठिकाणी आज 3 तारखेला संध्याकाळी रात्री 10 वाजता सामाजिक नाटकसुद्धा या ठिकाणी आम्ही तयार केलेलं आहे. तरी या ठिकाणी सर्वांनी या यात्रेचा लाभ घ्यावा अशी विनंती करून बसवेश्वर जयंतीच्या शुभेच्छा सर्व नागरिकांना मी देत आहे. धन्यवाद.
वर्षाप्रमाणे यावर्षीही श्री चन्नबसवेश्वर देवस्थान ट्रस्टद्वारे बसवेश्वर जयंतीची मिरवणूक होत असते. उत्सव मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. या उत्सवामध्ये सर्व धर्मीय लोक अगदी अति आनंदाने उत्साहाने सहभागी होत असतात. यात्रेला काल दिनांक 2 मे 2002 पासून सुरुवात झालेली आहे. काल काठ्यांची मिरवणूक झालेली आहे. आज सकाळी संपूर्ण गावातील नंदी बैलांची मिरवणूक जवळजवळ 501 बैल जोड्या या मिरवणुकीमध्ये दरवर्षी सहभागी होत असतात. यावर्षीही बैलजोड्या या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी पालखीची मिरवणूक, नागफणीसह काट्यांची मिरवणूक होत असते. ती मिरवणूक संपल्यानंतर दरवर्षाप्रमाणे यावर्षीही एक कन्नड सामाजिक नाटक आमच्या या चन्नबसवेश्वर देवस्थान ट्रस्टद्वारे साजरा केला जातो. यावर्षीही तो साजरा आम्ही करत आहोत. या नाटकामध्ये, या उत्सवामध्ये संपूर्ण वळसंग गावातील सर्व धर्मीय लोक अत्यंत आनंदाने उत्साहाने सहभागी होऊन यात्रा अगदी भरगच्चपणे व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी सहकार्य देत असतात. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.